आता मी साप आहे ना त्याच्या खाली लपवतो. आता याची चाल बघा कसं खेळते. लपला काय माहित, लपला वाटतं साप बाबड्या. इकडून तिकडून बघ रस्ता काढ, आता कुठून दिसतोय बघ. त्याच्या खालीच आहे पण मी बघितलाय. किती जीवाचा आटापेटा चाललाय बघितलं का? बघ बाबा ते काय आता तुझे मिटवते एकदा, ते चार वेळा साप येतोय बाबड्या, मिटून टाक बरं एकदाच विषय. <laughs> अब्बा बाबू, असं छान वाटतं ना या पोरांना खेळताना बघताना, एकदम भारी वाटतं बाबा. एक नंबर माणूस आहे तू, पण ते साप काय घरातून तू बाहेर काढत नाहीस. मला त्याच्यामुळं कुठंतरी ना असं वाटतं की बाबड्या कुठंतरी चुकतोय तू. ते साप मरतच नाही तुला, असं थोडी असतं बाळा. काहीतरी बघ त्याचा एकदाच कार्यक्रम कर एकदाच. तिथंच उड्या मारतो नुसता. ते साप राहिला बाजूला आणि करतोय दुसरंच काम. ते दररोज येतोय साप. काय तुझं काय केलंस काय माहित, त्याला मार येत नाही. मला वाटतंय, मला वाटतं तू असं आहे ना, असं वाटायला लागले की तू त्याच्याशी मैत्रीच केलीस आणि मला सांगतो मारतो म्हणून, त्याला खोटं बोलतो तू. हा हा तूच तूच ही तुझे नखरे असे. उठ, ते सापाचा कार्यक्रम कर, उशीर होईल परत. ते चालला तो लपन, उठ. हा आवर पटकन. <laughs> गळ्यातच मला तर वाटतंय तू तर मला असं वाटायला लागलं बाबड्या त्याला गळ्यातच घालून हिंडतोस का काय काय माहित आता. तो ब्राउनी तर त्याला ना वेल बघतच नाही त्याच्याकडं. ब्राउनी हुशार आहे माझी पोरगी, तिला माहिती आहे खोटं आहे, त्याच्यासोबत खेळून काय फायदा आहे.
क्या वर चढला, घेतला खाली. काय एक मिनिटाचं काम नाही त्याला, दहा सेकंदाचं तिकडे तिकडे. तू ना बाबड्या, तुझ्या आता भरोसा नाही राहिला माझा आता अजिबात. तू सापाला मारशीनच आहे ना, भरोसाच नाही राहिला मला. हा बरोबर आहे, तू चॅप्टर आहेस. साप महादेवाचा असतो ना, आणि महादेव पशुपतीनाथ आहेत ना, त्याच्यामुळे मला वाटतंय तू ना मैत्री करतोस. मैत्रीच कर, चालतंय, तसा काय विषय नाही आपला, नको मारू. अरे अरे किचन मध्ये न्या बाबड्या, किचन मध्ये घेऊन जा, किचन किचन मध्ये न्या जा एकदा, आईकडे न्या जा ना. उचल जरा, उचल उचल उचल, किचन मध्ये घेऊन जा. अ बाबो शाबास पठ्ठ्या, ब्रावणे कसे आहे? आणि तुम्ही, तुम्हाला काळजीच नाही दोघा जणांना घरात, शंभूला आणि तुला. साप मित्र आहे त्याचा, बबड्याचा मित्रच आहे तो. तिकडून रस्ता नसन तुला, बॉक्समधून आला असतो. तिकडून रस्ता नसन, रस्ता बंद केला वाटतं इकडून अलीकडून. <laughs> आता काय करणार?